नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. एन पी एच धान्य घोटाळा प्रकरण जे तहसील मार्फत चालू आहे, चालत आहे, जवळपास अडीच हजार क्विंटल ते तीन हजार क्विंटल धान्य घोटाळा प्रकरण आपल्या पुसद शहरामध्ये घडत आहे, घडलेलं आहे आणि तेच आपल्या आपण चॅनलच्या माध्यमातून अतिशय प्रखररित्या मांडण्याचा एक प्रयत्न करताय. त्यामध्ये कशा प्रकारे अमजद बिल्डर असो किंवा इतरही जे काही यामध्ये अधिकारी असो, कर्मचारी असो, कंट्रोल डीलर असो, कशा प्रकारे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे हे आपण अतिशय स्पष्टरित्या तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु विषय आता तुमच्या समोर येण्याचं कारण असं, हा तर झाला कंट्रोल डीलरचा भाग, परंतु जे टेक्निकली बाजू आहे, जे कागदोपत्री आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करत आहे, तक्रारदार यांच्यामार्फत ते कागदपत्र मिळवण्याचा प्रयत्न करत आहे, कुठेतरी जे प्रशासन आहे, तहसील प्रशासन आहे, तेथील अधिकारी असो, कर्मचारी असो, यांच्यामार्फत कशा प्रकारे टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला जात आहे, आज तुम्हाला मी एक सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपल्याजवळ व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा आहे, आम्ही चक्क त्यांना जाऊन भेटलो. अधिकारी असो, कर्मचारी असो, आज देतो उद्या देतो, हो नाही हो नाही. विषय असा, दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक ऑनलाईन अर्ज केला जातो आर टी आयचा आणि दिनांक सत्तावीस सव्वीस किंवा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी सुद्धा एक अर्ज केला जातो. परंतु विशेष असं की सत्तावीस फेब्रुवारी रोजी दिलेल्या अर्जा अर्जाची माहिती आम्हाला दिली जाते, परंतु जे सात फेब्रुवारी या दिवशी जे अर्ज केला त्या अर्जाची माहिती अद्यापपर्यंत दिल्या गेली नाही आणि दिल्या जात सुद्धा नाही. याचं कारण असं की कुठेतरी अधिकारी कर्मचारी यांचा संगनमत कारभार कुठेतरी समोरपणे उघड येण्याचा एक प्रयत्न होत आहे आणि त्याचीच त्यांना भीती आहे. सहाय्यक जनमाहिती अधिकारी तथा लिपिक आतिक उल हक जे तहसील कार्यालयामध्ये पुरवठा विभागामधील नुकतंच बदली झालेले एक अधिकारी, त्यांच्याकडे सहाय्यक जनमाहिती अधिकारी हे पद आहे आणि जेवढे काही आरटीआयचे अर्ज आहे, पुरवठा निरीक्षक जनमाहिती अधिकारी त्यांच्या पूर्वी सहाय्यक जनमाहिती अधिकारी यांच्याकडे ते जाते. आम्ही वारंवार आतिक उल हक यांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्यामार्फत सकारात्मक कोणतेही पाऊल आम्हाला दिसलेले नाही. कुठेतरी त्यांचा सुद्धा यामध्ये मोठ्या प्रमाणावर हात आहे अशी आम्हाला पूर्णतः शाश्वती आहे. आमच्याजवळ तेवढे प्रूफ सुद्धा आहे, तेवढ्या रेकॉर्डिंग सुद्धा आहे. यामध्ये जेवढेही तहसील प्रशासन आहे ते पूर्णपणे दोषी ठरू शकते आणि ठरत सुद्धा आहे. वेळ परत आपण ते बाहेर सुद्धा काढू, परंतु आता जे एक माहिती देण्यास जे टाळाटाळ केल्या जात आहे ती कितपत योग्य, आता तुम्ही ही जी सोळा ते सतरा मिनिटाची रेकॉर्डिंग आहे ते तुम्ही पाहून तुम्ही स्वतः ठरवा आणि आपला अभिप्राय नक्कीच यामध्ये द्या. आता आपण बघत आहे की अकोल्याला अठ्ठेचाळीस ट्रक धान्य घोटाळा प्रकरण यामध्ये न्यायालयामार्फत जे सीईओ I S पदावरच्या अधिकाऱ्याला जेल भोगावी लागली दोन वर्षाकरिता आणि त्यामधल्या जेवढेही अधिकारी कर्मचारी आहे यांना प्रत्येकी पाच वर्ष एवढा मोठा कारावासाची शिक्षा माननीय न्यायालय यांच्या मार्फत सुनावण्यात आली. हेच प्रकरण आपल्या पुसद शहरामध्ये अडीच हजार ते तीन हजार क्विंटल धान्य घोटाळा प्रकरण फक्त एका वर्षाचं. आता तुम्ही कॅल्क्युलेशन लावा की जवळपास दहा वर्ष किंवा त्याहूनही जास्त हे जे योजना आहे ते सुरू असेल आणि किती मोठा भ्रष्टाचार, किती मोठा घोळ हे आपल्या तहसील कार्यालयामार्फत होत असेल आणि आपल्याला माहित सुद्धा नाही. आता बघा तुम्ही ती संपूर्ण रेकॉर्डिंग.
हम्म
क्या बोले? तुम्हारा एक दिए,
हम्म
तुम्हारा एक दिए,
क्या बोले?
एक माहिती दी
क्या कौन थी?
और डी वन
डी वन की तो पुरानी छे हो, अपने को चालान की होना अभी की, जिन्होंने चालान भरे उनके पावत्या होना अपने को, वो तो पुरानी छे डी वन की.
वो नहीं दी.
हाँ, तो मेरे को लिख के दे दो कि हमसे देना हो रही नहीं करके, एक लेटर पे,
थोडा कागद भेटेल तो.
एक लेटर पे लिख के दे दो कि हमारे से देना होती नहीं.
अरे बाकी दस ही दिन हो ना हो देंगे ना.
हा का आतिक भैया, काय सतावायले तुम्ही, हे बरोबर नाही आतिक भैया.
सात फरवरी की मेरी अर्ज है, तुम्हारे पास कब आई वो मेरे को मतलब नहीं ना उससे, मेरा टाइम लिमिट मेरी ख़त्म हो गई.
नहीं ना, सात की नहीं ना. अरे उनतीस को डाले लेना वो.
मेरी सात फरवरी को डाले वाली है, वो तुम्हारे को कब मिली मेरे को उससे लेना देना नहीं है ना.
तुम्हारा मेल पे देखो, उनतीस को डाले मेल.
नहीं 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 नहीं, सात फरवरी को डाले वाली है मेरे.
बरं, कि कधीही टाकले तरी आतिक भैया तुमच्या हातामध्ये सगळं आहे, तुम्ही सतवायले असं हे बरोबर नाही बा.
म्हणजे कसं आहे, नाही नाही ते मॅडम, अरे हो ते मॅडम ऐकून घ्या, बोललो मी पण ते काय मॅडम म्हणे मला
त्या दिवशी तुम्ही काय म्हणले, ऋषी तुम्ही बुधवारी या, डॉक्युमेंट घेऊन जा.
ये पा, ये देखो,
पाहू द्या म्हणे याच्यात काय करता येईल तर.
काय करता येईल म्हणजे काय, आम्हाला काय मॅनेज करता आता?
ये सात तारीख की मेरी डाले वाली है, तुम बोलते उनतीस की है.
नाही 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 मॅनेजचा सवाल नाही, पण ती माहिती बरोबर द्यायची. तुम्ही कसे भारी पत्रकार आहे ना बुवा.
ये देखो ना, ये देखो, सात तारीख की मेरी है, तुम बोलते उनतीस के.
हा हा हा.
ये सात की तो इसकी है, वो वो पंडितकर वाली है ना, इसकी है, चालान की नहीं है ना वो.
पंडित कर की नहीं है वो, चालान की पावती की छे. अभी मैं तुमको ओपन करके बताऊँ क्या?
ये देखो, ये बताता तुमको सात फरवरी कौन सी है तुम्हारी.
मैं तुमको ओपन करके बताता ना, रुको ना एक मिनट, ये लो, यहीं तो मालूम होता ना अपने को.
अरे सात की बताता ना मैं, देखो. अरे यार, मेरे को कलेक्टर ऑफिस से आई वो, वो भी इतनी लेट आई.
मैंने सभी कलेक्टर ऑफिस में डाले हुए ना बड़े भाई, तुम नहीं दे, तुम्हारे से नहीं होती करके मेरे को दे दो, लिख के दे दो तुम, मेरे को उतना मतलब ही नहीं है सौ बातों का.
नहीं वो
तुम्हारे से देना नहीं होती मेरे को लिख के दे दो बस.
अभी तक तो तुमको माहिती दिए ना हो, कौन सी माहिती
एक ही माहिती दी है तुमने अभी तक,
हे आतिक भाई तुम्ही खूप वेळ लावायले बा, हे नाही बरोबर.
तुम जानबूझ के टाइम पास कर रहे हो मसले में.
नहीं हो. ये देखो, ये सात की तुम्हारी जो है ना, ये हो,
दो माहितियाँ एक साथ डाले हुए, तुमको वही नहीं नहीं बता रहा ना मैं, रुको ना, मेरे पास भी है ना.
ये सात की है ना.
आम्ही प्रेमानं घ्यायलो आतिक भैया, कारण की तुम्ही आम्हाला मदत करता म्हणून आम्ही तुम्हाला मदत करायलो.
नाही नाही, तुम्ही कसं आहे
तेच म्हणतो मी मॅडमला.
नाही, तुम्ही आता आम्हाला फिरवायले, तुम्ही आम्हाला फिरवायले.
माहीत आहे का, फालतू टाइमपास करा रे तुम. तुम्हारे पास माहिती है, तुम देना नहीं चाह रहे, मेरे को लेटर पे लिख के दे दो खाली कि मैं माहिती देता नहीं.
वो हमीद भाई को भी सवेरे वही माहिती दिया हो,
नहीं, वो हमीद भाई का मेरे को क्या लेना देना है, मेरे को हमीद भाई से क्या लेना देना है भाई.
बता रहा हूँ तुमको.
मेरी माहिती है, तुम्हारे पास आए वाली है, तुम नहीं देते, लिख के दो मेरे को. मैं फालतू चकरा मारता नहीं रोजे रख के.
हाँ क्या सामने.
ठेवतो, ठेवून दे.
हाँ
हम्म ये माहिती है वो, ये सात तारीख को डाले वाली माहिती है मेरे. और तुम बोलते मेरे को आई नहीं हो, तो तुमको नहीं आई करके मेरे को लिख के दे दो खाली,
बरोबर आहे.
मेरे पास आई नहीं या मैं देता नहीं.
आपण आपल्याला बोलता येतं ना, ऑफिसला तिकडे आहे ना आपले माणसं,
हो तेच ना, मला चकरा मारायला लावायले तुम्ही, चार बार होगा चक्कर मारना तुम्हारे पास.
आपण बी चक्कर मार रहे ना.
सात की नहीं है ना ये.
अरे भैया सात तारीख की माहिती है, तुम मेरे को ये माहिती नहीं देता करके लिख के दे दो बस.
ओ मैडम ने देंगे ना, मैं कैसे दूंगा, मैं कैसे दूंगा माहिती.
वो मैडम से लेना देना नहीं है मेरे को, तुम अधिकारी है ना.
अरे ज, जन माहिती अधिकारी तथा
बरं मॅ बरं ठीक आहे,
अच्छा,
निरीक्षण अधिकारी मैडम,
मॅडम मॅडमचा नंबर द्या, मी बोल.
मैडम के बिहाफ में कौन है इंचार्ज?
तो मैडम बोलेंगी तो देंगे ना.
बरं ठीक आहे ना, मॅडम
अब मैं मेरा
मॅडम ने
मॅडमचा नंबर.
कितने कौन सी ये देव बोली,
देव बोली तुमको जब ये मॅडम जे काय आहे ते माहित्या देऊन द्या म्हणे याला.
बरं काय आहे बघू.
ये डी वन मेरे को काम ही नहीं है इसका, जो मेरे को काम है वो दो तुम. तो चालान की जो भरे वाले हैं एन पी एच कोटे में डीलरों ने, उसकी पावती दो, जितने डीलरों ने भरे हो वो तो तुम्हारे पास रहती, वो ऑफिस पे रहती,
तुम्हारे को कौन सी माहिती नहीं
एक तीन बे पत्र तर एक तीनचा आहे.
या नहीं देते ऐसा बोल दो तुम. हो दादा, काहाला चकरा मारायला लावायची, देत नाही म्हणून सांगून द्या.
हो का? अहो एक तीनचा पत्र आहे ना, आज तेरा तारीख आहे ना. अरे हे का हे काय हो
<laughs> जो मंग रहे वो दे रहे नहीं, वो जो नहीं होना वो उठा के दे दे रहे.
वो भी दे देंगे ना तुमको, तुमको कौन सी माहिती नहीं चाहिए
मेरे को हाथ दो अभी, मेरे को चालान के पावत्या की जेरोक्स दे दो जिन्होंने भरे एन पी एच कोटे के वास्ते.
वो तो पूछना पड़ेगा ना मैडम को क्या.
तुमने पूछे ना जब, मेरे पास मैं मेरे पास आदमी
अरे तो
नंबर द्या, मी
भी है,
मैडम को नंबर लो.
बोलतो ना, मी आहो ना.
तुमने पूछे जब मैडम को, मैडम ने दो बोले,
नहीं ना देव करके नहीं बोले ना.
मैंने सुना ना भाई, दो बोले इनको.
अरे क्या देव बोले,
फिर तुमने चार बजे की अच्छा नंबर लो, चार बजे क्यों बुलाए फिर मेरे को?
ठीक आहे ना, द्या नंबर द्या.
मैं तुमको एक माहिती देने का बोला मैंने.
नहीं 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 नहीं, गलत बात है, तुम मेरे को माहिती नहीं देते, तुम मेरे को लिख के दे दो खाली.
बरं हे आतिक भैया, हो आतिक भैया, हे एक तारखेचं लेटर आहे, आजची तेरा तारीख आहे.
हम्म जाऊ द्या ना, ते खोटं का
आतापर्यंत काय करायला होतं इथं? काय भैया तुम्ही पण तुम्ही
झोपला झोपले होते ते.
ते तुम्हाला काय पाहिजेत ना मग तुम्हाला जे माहिती पाहिजे.
तुम्ही आमची मजा घ्यायले, आम्ही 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 अधिकाऱ्याची मजा घेतो, तुम्ही आमची मजा घ्यायले भैया.
नाही नाही, ते नाही पाहिजे ना आम्हाला.
अरे यार मला सांगा, तुम्हाला हे माहिती पाहिजे का?
<laughs>
तुम्हाला जे माहिती पाहिजे तुम्ही तेच घेणार आहे ना.
नहीं नहीं नहीं, जो मंगे वो दे रहे कहाँ तुम?
नाही, जे जे मागणी ते दिलं पाहिजे तुम्ही.
तुम दोनों भी नहीं दे रहे हो.
हां, सत्याहत्तर एकोणीस
सत्याहत्तर एकोणीस अठ्ठ्याण्णव शहाऐंशी सत्तर एकोणीस शहाऐंशी.
हे करा, हे टाईप करा, हे घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
फिर तुम उधर काय को खड़ा रहे रास्ते में?
आजचा वार कोणता?
आज अ, बुधवार.
बुधवार. आजचा आजच्या
ड्युटी है, दि, दिवस आहे आज त्यांचा.
ड्युटी टाइम आहे ना मॅडम?
हम्म.
कुठे आहे?
हाँ, लावा ना फोन. मागे गेले.
मॅडमचं नाव काय? मनीषा
फटाले फटाले.
आता होते बसून गेले.
Not reachable म्हणते बे.
हाँ,
not reachable. दुसरा द्या ना एखादा नंबर दुसरा आणखी.
त्याचा ना व्हॉट्सअप नंबर.
व्हॉट्सअप नाही, कॉलिंग पाहिजे आपल्याला.
गए वो अभी.
कहाँ गए?
बोला जा रहे थे मैडम, जा रहे बोले. आ रहे क्या?
ड्युटी टाइम में मॅडम भी टिक रहे नहीं यहाँ पे.
अभी थे.
आता
आतापर्यंतचा विषय नाही हो, साडेपाच वाजेपर्यंत राहिलं पाहिजे इथं. आतापर्यंत विषय काय आहे ते ते असू द्या ना, त्याची ड्युटीच आहे, राहायला पाहिजे इथं. आतापर्यंत विषयच नाही ना.
फटाके फुटायचे लय बाकी आहे बरं आणखी.
<laughs>
आतिक बॅ आणखी लय फटाके फुटणार आहे. लय लय लय
हो, लावून का फटाके.
भैया तुम तकलीफ दे रहे आतिफ भैया, फिर बोलना नहीं तुमने मेरे को.
<laughs> लय फटाके
नहीं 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 नहीं, बहुत तकलीफ दे रहे तुम.
अरे तुम यार, तुम मजा ले रहे आप हमारी,
हे घ्या, लय फटाके फुटायचे बाकी
हम्म.
तुम मजा ले रहे हमारी,
आणखी.
नहीं नहीं, मजा नहीं है वो, तुम तकलीफ दे रहे हमारे को बिन फालतू.
तुम मजा ले रहे.
रोजे में तीन तीन बार बुला रहे तुम.
तो मेरे को भी रोजा है.
तुमने हमको बुलाया ना, हमने थोड़ी बुलाया तुमको.
तो मैडम ने बोला ना मेरे को, जो रहा मैं अधिकारी थोड़ी हूँ मैडम, जो इतना बोलेंगे आपने.
मैडम ने दो बोले तुमको,
बरं चालू वाला नंबर द्या मॅडमचा मला, मी बोलतो ना, काही प्रॉब्लेम नाही.
मैडम ने तुमको दो बोले मैडम ने.
एकोणीस पंच्याहत्तर
एकोणीस
हम्म.
एक्याण्णव एक्याण्णव पंच्याहत्तर
एक्क्याण्णव पंच्याहत्तर.
ते बाजूला आहे.
अं, आपलं काय होतं चलन ना?
चालानचे एक आठ आठ एक आपले एकोणतीस फर फरवरीला टाकलेली दिली, ते द्यायले ते, आणि सात फरवरीला टाकलेली देत नाही. म्हणजे जे मेन आहे ते द्यायची नाही.
ये लेट है ना हो करके जल्दी दे देगा तुमको.
अरे भैया तुमको उनतीस तारीख की देना हो रहा, तुम सात तारीख की क्यों नहीं दे रहे?
अरे देखो ये मेरे को अभी ये जो मेल पे आए वाले मैं तुमको खुद बता देता. देखो अब तुम देखो ना,
कुछ मेल पे बताओ मत तुम, ये सात तारीख की मेरी चालान की भरे मंगे वाली माहिती दो, नहीं तो लिख के दो कि मैं माहिती देता नहीं, मेरे से होती नहीं.
तो जैसे आए वैसे निकाल के देना पड़ेगा ना.
दोनों में से कुछ तो भी एक करो तुम.
बात करेंगे.
नहीं मैं साईन नहीं करता अभी.
हम्म.
ते साईन कशाला करायची, आपल्याला माहितीच भेटली नाही तर. माहिती पूर्ण पाहिजे आपल्याला.
नाव समावेश केला म्हणते ना ऑनलाईन मध्ये.
डी वन भानगड काय राहते?
डी वन सोडून द्या हो, डी वनची मला गरज नाही सध्या. ते सोबत दोन माहित्या टाकलेल्या आहेत, ते एक देऊन राहिले, एक काऊन नाही देऊन राहिले.
हो, काय भानगड काय राहते पण? हो, ते बरोबर आहे.
हां
अरे ये वो दो माहिती है वो अलग है, तुम जो बोल रहे ना वो जो तो
बरं ठीक आहे ना, अं, आम्हाला दाखवा की बा किती तारखेला तुम्हाला पोहोचलं.
हं, चला.
अरे वही बता रहा ना मैं.
तुम्ही आतिक भैया.
अरे तुमको मैं क्या बोल रहा हूँ, अब ये बात ये तहसीलदार कुछ देखते हैं और मैडम कुछ देखते, फिर उसके हिसाब से वो जैसा बोलते अपने को उसके हिसाब से करना पड़ता.
तुमने वहाँ जब पूछे मैडम को तो मैडम ने देऊन टाका म्हणे.
मॅडम म्हणे का देऊ?
नहीं.
हॅलो, मनीषा फटाले मॅडम बोलत आहे का, पुरवठा निरीक्षक अधिकारी? मॅडम नमस्कार, ऋषिकेश जोगदंडे बोलत आहे पुसदवरून. माफ करा, तुम्हाला थोडा त्रास देत आहे. आम्ही तुमच्या ऑफिसला आलो होतो. एक शब्बीर खान नावाचे एक व्यक्ती आहे, त्यांचा अर्ज होता फेब्रुवारी महिन्यातला, जे धान्यासंबंधीच्या पावत्या आहे एन पी एचमध्ये ज्यांनी धान्य घेण्यासाठी पैसे भरले होते. आम्ही भेट आम्ही भेटलो, परंतु ते आम्हाला देऊन नाही राहिले. ते असं म्हणत आहे की तुमची सही बाकी आहे, तहसीलदारांची सही बाकी आहे, अशा प्रकारचे त्यांचं काहीतरी वक्तव्य सांगत आहे ते.
हम्म
आम्हाला आमची विनंती आहे की बा आम्हाला लवकरात लवकर माहिती देण्यात यावी.
बरोबर है, तुम वैसी बोल रहे ना.
आम्ही तुमच्याच ऑफिसला आलेलो आहोत. एक त्यांना फोन देऊ का आम्ही? बाजूलाच आहे माझ्या, देऊ का फोन त्यांना? हे घ्या,
लो बोलो आतिफ सर,
बोला ना, बोला
हॅलो.
स्पीकर पे बोलो ना, बोलो स्पीकर पे बोलो.
बोला.
हॅलो. हो मॅडम, पाहून घ्या.
हम्म
ते मॅडम एक माहिती दिली आपण जे बनवलं ना मी एक,
चलांच्या पावत्या देऊन द्या सर आम्हाला.
बस.
आणि ते दुसरी माहिती ते तुम्हाला दाखवायची आहे ना, कसं करायचं ते. ठीक आहे.
Thank you madam. हा, हे बरोबर नाही बरं.
हो, तुम रिकॉर्डिंग कर रहे ना हो, ये
हम्म
Don't touching mobile.
गलत कर रहे ना तुम.
मी भरोशानं मोबाईल द्यायलो,
नहीं नहीं,
हो तर तुम्ही
मी भरोशानं
रिकॉर्डिंग रिकॉर्डिंग तो
रिकॉर्डिंग करा,
मोबाईल द्यायलो. मी डबल चलन मोबाईल देणार नाही बरं आतिफ भैया.
करना ही पड़ेगा ना भैया. तुम तुम धांधलबाजी
अहो तुम्ही यार रिकॉर्डिंग
<laughs> नाही
वैसे कर रहे.
करत आहे ना, तुम्ही काय म्हणले, मी बोलालो मॅडमला.
नाही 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 मी मी भरोशानं मोबाईल द्यायलो.
नहीं नहीं नहीं
आता आता तुम्ही ते माझी झालं रिकॉर्डिंग तुम्ही व्हायरल करता मग.
नाही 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 करत नाही.
नहीं नहीं, रिकॉर्डिंग वायरल का सवाल ही नहीं है.
मी काय म्हणलं, माझ्याजवळ आणखी लय फटाके आहे,
तुम काम ही मत करो
अहो मी काय,
सगळ्याचे फटाके आहे,
ना वैसा, तुम दे दो
अहो मला
पण आम्हाला माहिती भेटली तर आम्ही सगळं शांतत राहणार.
ना.
आता मी तुम्ही बोला, तुम्ही म्हणत आहे की मला मॅडमला बोला, मी डायरेक्ट बिंदास बोलत आहे, तुम्ही झालं रेकॉर्डिंग लावता आणि मग उद्याला तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर
नहीं
नाही, मी काय
टाकून दे.
नहीं, ये वायरल क्या करेंगे,
म्हणलं, मी तुम्हाला सरळ
मी तुम्हाला सांगत आहो,
ये तो तुमको बोल रहे दो.
मी तुम्हाला सरळ म्हणलं की
म्हणजे शब्बीर भाईला त्या दिवशी बोललो तर मी हेच बोललो बा, रेकॉर्डिंग वेकॉर्डिंग तर चालू नाही बा, <laughs> आपला काय घेणं देणं नाही.
हां
तुमचे रावलोड साहेब होते ते गेले आमच्या, हो तेच म्हणलं काय ते.
आमचे नव्हते, आमचे नव्हतेच रावलोड साहेब. आम्ही फक्त सामान्यांच्या कामासाठी येणारे माणसं आहोत.
नाही नाही बरोबर आहे, तुम्ही तुमचे काम करत आहे, आम्ही आमचे काम करत.
तुम्ही पाहिलेला.
नहीं वो ठीक है, मेरे को वो जान दो.
बरं ठीक आहे ना, देऊन द्या माहिती, देऊन द्या आम्हाला.
मॅडमला एकदा दाखवू द्या मला मग ते.
काय दाखवतं मॅडमला आता?
नहीं झालं आता, बोलणं झालं ना.
अरे सह्या करणार तेच आहे ना ते, ते ज्यांना माहिती
बरं माहिती तर दाखवा आम्हाला माहिती.
ते पावत्या दाखव.
बरं ती पावत्याची माहिती दाखवा.
अहो त्याची माहिती नाही ना माझ्यापाशी, ते मॅडमला विचारावं लागेल काय करायचं त्याच्यात.
अब तुमने जब पूछे ना यार आतिफ भाई, मैडम ने दो बोली ना तुमको चार बजे,
अहो तू यार उनके तीन माहिती आहे, मैं बोला
बरं थांबा, तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
वो मॅडम को मैं एक बार बता देता.
कशाला आता काय म्हणे मॅडम?
हो तर ते माहिती तुम्ही काढून घ्या म्हणे, आणि त्यांना ते उद्या बोलून घ्या, काय द्यायचं असेल तर देऊन द्या.
हां बरं ठीक आहे,
सर इसमें रिकॉर्ड नहीं हो रहा, इसका टेंशन लो मत हो.
बरं ठीक आहे, एकदा आपण आणखी मॅडमला बोलून घेऊ.
<laughs>
यार.
हाँ वो देने लगा अभी.
तुम एक काम कर रहे नहीं, मेरे को लिख के दे दो, मैं नहीं दे, दे माहिती दे नहीं सकते करके.
ऐसा कैसा नहीं बोल, नहीं कौन बोल रहा हो?
फिर दे रहे भी तो नहीं यार तुम.
कैसा रहता, डिस्कस करना पड़ेगा ना मैडम से.
हो गई डिस्कस, जब डिस्कस हुई अपनी.
नहीं नहीं वैसा नहीं, उनको पत्र पत्र बताना पड़ेगा. मेरी चुका निकाल दी थी ना उसमें, मैं कुछ भी दे नहीं सकता ना.
नहीं नहीं, तुमने जब बात करे ना दो, अभी फोन पे भी दो बोल रहे हमारे
वो कैसा है देखो,
एक मिनट का टाइम देते क्या?
ये कैसा है, ये जब वो सही, ये सही खुद मार रहे हो तो इसका
आता बोला ना
तुम्हारा लंबा प्रोसीजर मेरा एक मिनट का काम है.
मतलब कैसा है, वो खुद माहिती दे रहे ना, जन माहिती अधिकारी है, मैं उनका राइटर हूँ, तो इसका मतलब ये नहीं कि मैं मेरे दिल से माहिती लिख के दे दूंगा ऐसे, उनको भी बताना पड़ेगा.
तुम्हारे
मुख्यमंत्र्यांहून जास्त पीएचं काम असते बरं.
हम्म
नाही हो, तसं नसते.
<laughs> आकिब भैया.
नाही
हा, मुख्य मुख्यमंत्र्याला स्क्रिप्ट लिहून देणारा
पीएचाच काम मोठा है,
पण तो हा तो पण मुख्यमंत्री वाचून सांगते ना हे बरोबर आहे की नाही म्हणून.
माणूस पीए असते बरं. हा,
पूरे पूरे व्यवहार में पीए का ही काम बड़ा है.
मुख्यमंत्री चुका काढत नसते का बस, मुख्यमंत्र्याला चुका काढत नसते मुख्यमंत्री कवाच.
इसकी भी प्रिंट कब कब देंगे प्रिंट?
आता तुमचा ते ऑनलाईन समावेश झाला ना, मग आता काय करायचं?
हाँ, आता हे प्रिंट में काढावं लागेल आपल्याला.
पंचेचाळीस दिवस लागते ना त्याला.
पंचेचाळीस दिवस प्रिंट निघाला.
बरं जाऊ द्या, आम्हाला ती माहिती जी माहिती आली तिथे दाखवा, नंतर सह्या घेऊन द्या आम्हाला बस.
माझ्यापाशी नाही ते माहिती.
क्या अरे वो कोई बड़ी बात नहीं है यार.
मग कोणाजवळ आहे माहिती?
एन पी एच के चालान भरे हुए पावत्या बताओ तुम.
हाँ मेरे को नहीं माहिती है भैया उसके विषय में, नहीं सही में नहीं माहिती.
कुछ भी बात कर रहे यार, तुम ही पास करने वाले, तुम ही करने वाले, तुमको नहीं मालूम.
नहीं नहीं नहीं.
अरे पास करने वाले तुम, तुमको नहीं मालूम, कमाल हो गई.
तुमको देने का क्या ये ते तुमको देने का
हाँ
भला फिर लेटर लिख के दो, मैं माहिती दे नहीं सकता. तुम एक कुछ तो भी करो तो कब
तुमको कौन बोल रहा है यार माहिती नहीं देता करके मैंने
बरं दाखवा तर सही.
देते हैं?
आता आम्ही माहिती.
ये तुमको देने का है क्या है ये साथ में लेके जाओ?
इनका होने दो जरा.
तुम्ही थांबा जरा सर.
एका मिनिटाचं काम आहे.
हाँ बोलो,
नाही, एक मिनिटाचा मी करून
ये साथ में लेके जाओ कि तुमको देने का है?
काय के लिए है?
ये इसमें लिख के दिया कि समाइट करके ये
हाँ इसको अब लगते पंचेचालीस दिन.
हाँ
अब पंचेचालीस दिन के बाद जब तुमको नया राशन कार्ड बनाना है ये नाम के साथ में, तो पंचेचालीस दिन रुकना पड़ेगा, उसके बाद में अर्ज करना.
हाँ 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 हो गया.
ठीक है
तो ये फिर मैं ये रखूँ क्या मेरे पास?
रखो.
हॅलो मॅडम, तुम्हाला मी आत्ताच फोन लावला होता ना, ऋषिकेश जोगदंडे बोलत आहे.
हाँ चलेगा.
सर म्हणत आहे की माहिती नाही देऊ शकत आत्ता, तर याचं आम्ही कारण तुम्हाला विचारू शकतो का?
जी तुम्हाला माहिती ती घ्या ना, ते घेऊन द्या ना.
ते आम्हाला नाहीच म्हणते, देऊ नाही शकत म्हणते, तर याचं कारण काय नेमकं?
या एक मिनिट या, एक मिनिट या,
आपण आता आपण आता आपण ऑफिसला असायला पाहिजे, आपण नाही, त्यात काय आम्हाला काही वाद नाही, फक्त आम्हाला जी आमची माहिती आहे
एक मिनिट या, या.
कुठे. ओके ओके, तर तुम्ही थोडं तुमच्या हां
ते काय म्हणते
हॅलो मॅडम, हे जे हे मॅडम मी यांची माहिती पाहिलीच नाही, ते फक्त मेलवर आलेली आहे. आता सात दिवस झाले याला. तर आता
सात दिवस नाही साहेब, महिना होते.
नाही, एक महिना वर झाला.
हां तो हो मॅडम, ते यांना तेच म्हणत आहो की मी बा पाहतो एकदा, तुम्हाला बी दाखवतो, याच्यात काय करायचं ते विचारतो आणि तुम्हाला माहिती देतो. नाही म्हणलं का मी नहीं करके नहीं बोला हूँ.
नहीं तो तुम दे रहे भी तो नहीं ना यार.
मॅडम त्याची जी मर्यादा आहे तीस दिवसाची मर्यादा संपलेली आहे. आमची अशी इच्छा होती की बा अपीलमध्ये जाण्याऐवजी जर आम्हाला माहिती मिळाली तर तुम्हाला पण सोयीस्कर राहील आणि आम्हाला पण सोयीस्कर राहील.
ठीक है ना,
हो, ते ते चेक करून एकदा चेक करून करू द्या, त्यांना विचारा कधी यायचं वगैरे तर ते.
कल आ जाओ ना, कल मैं दे देगा.
आम्हाला रोज फिरवत आहे.
आज या उद्या या, आज या उद्या या.
मी सांगते त्यांना नंतर येतो हे की त्यांना हे चेक करून घ्या आजच म्हणून, आणि तुम्हाला ते उद्या नाही तर परवा द्यायला सांगते, ठीक आहे.
ठीक आहे, ठीक.
हो.
हम्म.
उनको मेरे को बताना पड़ेगा ना, वही बोल रहा ना मैं. तुम बोलेंगे अभी के अभी मैं दे दो.
आप कल हमको तुम बुला रहे, कल तुम बोलेंगे यहाँ मैडम नहीं रहती, शुक्रवार को आओ.
तो शुक्रवार को रहती मैडम.
फिर
हॅलो, हां,
फिर ये क्या खेल खेल रहे, नहीं तो क्या कर रहे तुम?
ये कल नहीं तो परसों बोले ना मैडम.
त तहसीलदार.
अभी तुम क्या बोल रहे, कल दे देता.
कल तो मैं बना लेता बोल रहा हूँ, अगर से होने तो मैं
अरे उसको बनाने का है नहीं ना, भरे हुए पावते की जेरोक्स देने की है तुमको.
हां,
मेरे पास रहने को भी होना ना,
कुछ ऐसा टाइप नहीं करना है, कुछ लिखना नहीं है, कुछ लेटर में बनाना नहीं है.
मेरे पास भी हाँ नहीं मेरे पास भी होना ना.
ऑलरेडी चालान भरे हुए है, उसकी जेरोक्स देना है, तो तुमको लिखने का कुछ काम ही नहीं है ना.
उद्या चार वाजता येऊ.
ठीक आहे, मी विचारून घेतो.
आम्ही पाहतो फक्त, सही नका देऊ आम्हाला, आम्ही फक्त पाहून घेतो. आम्हाला फक्त डोळ्यानं दिसू द्या की बा माहिती आहे तुमच्याजवळ.
माहिती नाही म्हणून माझ्या माझ्यापाशी अवेलेबल नाही माहिती नहीं है भैया मेरे पास अवेलेबल माहिती नहीं तो अगर से मेरे पास अगर से माहिती अवेलेबल रही, वो किसके पास रहती है?
आज पाहून घ्या ना भैया, आज तुम्ही पाहून घ्या ना, आज पाहून घ्या ना तुम्ही. आता आता घेऊया, आम्ही तुमच्याही शब्दाला मान द्यायलो आणि मॅडमच्याही शब्दाला मान द्यायलो.
परमिट वाले के पास रहती ना.
ट्रेजरी में है, ओ
हाँ
आता घेऊया,
ट्रेजरी में रहती नहीं क्या?
हाँ
आम्ही तुमच्याही
हाँ
जहाँ पे भी
शब्द आम्ही तुमच्याही शब्दाला मान द्यायलो आणि मॅडमच्याही शब्दाला मान द्यायलो.
ठीक है चलो भैया, भाई क्या बोल रहे सुनो,
पन्नास चौऱ्याऐंशी बावीस मॅडमला चर्चा करतो, तुम्हाला फोन लावतो.
हो, आज चर्चा करा, उद्या दुपारी चार वाजता आम्ही पुन्हा येतो.
फोन लावा, लाव फोन.
नाही नाही, आम्ही येतो इकडे, आम्ही आणखी चक्कर घेतो इथे, मेहनत घेतो आम्ही, टेन्शन घेऊ नका.
मग कशाला येता मग?
ह्याच्यानंतर आम्ही आता तुम्ही आम्हाला त्रास द्यायला, याच्यानंतर आम्ही तुम्हाला सांगून त्रास देणार मग.
डबल आले म्हणता. नाही नाही, त्रास वरास नाही द्यायलो बाबा,
तो त्रासच नहीं है तो क्या.
हां, नाही नाही, याच्यानंतर आम्ही तुम्हाला सांगून त्रास देणार बरं. आतिक द्या.
त्रास नाही द्यायलो.
नाही ना, त्रास आहे आम्हाला.
अहो मला सांगा, जे गोष्ट माझ्यापाशी नाही आहे तर तुम्ही मी तुम्हाला कसे शब्द देऊ?
अहो भैया, मी काय म्हटलं, अहो आतिक भैया ऐका ना, मी काय म्हटलं, तुमचाही शब्द पाळायलो आम्ही, मॅडमचाही शब्द पाळायलो.
आता मला सांगा बा, माझ्यापाशी जे शब्द असेल
तुम्ही काय म्हणले, उद्या माहिती देतो. उद्या सकाळीच नका देऊ, ऐका ना, सकाळीच नका देऊ आम्हाला.
देतो नाही, देतो नाही. आता विचारायला लागेल मला कोणापाशी माहिती आहे.
फक्त आम्हाला आम्हाला चार वाजता आजच्याच याच टायमाला चार वाजता फक्त माहिती दाखवा तुम्ही.
तुमने दो दिन पहले भी ये बोले थे, मैडम रहती मैं साइन करके तुमको माहिती दे देता,
परवाच्या परवाच्या दिवशी आतिक भैया. हां,
अरे तो ये
बरोबर ये बात है?
हम्म,
नहीं नहीं बोले थे, नहीं बोले थे?
सुनो, अभी बोला था मैंने, क्या बोला सुनो क्या, तुम्हारी जो
फिर आप और तुम बोल रहे कि कल
दिवसा वाढवायले
तीन माहिती है,
कल से बोलेंगे मैडम नहीं है, शुक्रवार को आओ.
तुम्हारे जो तीन माहिती है, मैं बोला तुम्हारी जो तीन माहिती है वो मैडम कैसा रहता, हर माहिती जो अधिकार आता अपने को इनके पास रखना पड़ता. फिर वो जो संबंधित बाबू रहता, अब कैसा रहता, सब माहिती के अधिकार मेरे पास आते.
सहाय्यक जनमाहिती अधिकारी असल्यामुळे तुम्ही.
अब मेरे पास आते सब, क्योंकि मेरे पास आने के बाद में जिसका
हां
तो
जिसका टेबल पर है, राशन कार्ड का, परमिट का या जिसका है, तो वो उसके तरफ डिवाइडेशन होता, फिर उसके तरफ से माहिती अवेलेबल
हाँ, तुम सहायक जन माहिती अधिकारी भी है ना,
साहेब,
करके
आपण
दोन मिनटं तुम्ही थांबा ना थोडं. नाही ना, थांबा.
फिर उसके पास से अपने को माहिती अवेलेबल
आपण यांच्याकडून
हां हां,
करके लेना पड़ता. आप समझो मेरे अब ये जो तुम जो तुमची जे चालन जी आहे जे तो चालनचं जे आहे ना ते परमिट बाबूपाशी राहते.
आम्ही काय म्हणतो, हां,
चालन त्यांना भरून घेतली की नाही घेतली हो ना.
आता ते तुमचं काम आहे की जर ऐका ना, जर असेल तसं लिहून तर ते तुम्ही घ्या, नसेल लिहून आम्हाला तसं लिहून द्या की आमच्याजवळ चालन नाही आहे.
लिख लिख के दे दो कि हमारे पास नहीं है, हम नहीं दे सकते.
आम्हाला फक्त आम्हाला आमचा काही तुमच्या संग वाद नाही, तुमच्या संग आमची काही दुश्मनी नाही आहे.
बोलो भाई, कोई तो प्रॉब्लम ही नहीं है ना उसमें.
अब कैसा रहता है, अधिकारी को अपन क्रॉस नहीं कर सकते, अधिकारी अपने को जितना बोला उतना करना पड़ता.
हां, तर आमचं असंच म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला परवाच्या दिवशी सही घेऊन द्या, उद्या फक्त आम्हाला माहिती दाखवा.
तो तुम हमको हम्म हम्म
ठीक आहे, मी विचारून घेतो अवेलेबल आहे की नाही.
आणखी विचारून घेता बरं, ओके ओके अवेलेबल आहे की नाही,
हो ते
हम्म हम्म ठीक आहे.
हां, अवेलेबल आहे की नाही. अवेलेबल असेल तर तुम्हाला
तर उद्या उद्या बघायला येतो आम्ही
हम्म
हो ठीक आहे सर.
आणि परवा सही घेऊन जातो, आणि अवेलेबल नसेल तर उद्या संध्याकाळी आम्ही लेटर घेऊन जातो तुमच्याकडून.
तुमच्याकडून की आमच्याजवळ अवेलेबल नाही.
नाही आहे
ठीक आहे, ते मॅडमच देईल अवेलेबल.
ओके, ते जे कोणी बी द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही.
उद्या मॅडम नाही ना भैया,
परवाच्या दिवशी येईल ना मॅडम, शुक्रवारी.
तुम्ही सांगसाल ना आम्हाला
हां,
तुम तुम्हाला तुम भी चलती,
उद्या अवेलेबल नाही म्हणून.
तर तीच माहिती मॅडम देणार.
तुम भी चलते, सहायक जनमाहिती अधिकारी है, चलते तुम भी चलते हमारे को.
चला जाऊ द्या, बरंच बरंच मोठं टोचन झालं, चला येऊ.
<laughs>
एक मिनिट, आमच्यावर लक्ष ठेवा बा.
हो नहीं, तुम लक्ष्य ले, तुम लक्ष्मीकांत बर्डे रखो हमारे ऊपर, कल देव माहिती कैसी भी.
हो आहे, लक्ष लय मोठं आहे बरं, मग मोले लक्ष आहे, मोले लक्ष आहे.
पण इथं कोणाजवळ एकदा विचारून घे, ह्या बाईलेच विचारून घे रे बाबा. ती बाई सांगा ना कुठं कुठं आहे म्हणा तर ते काय नाही.